Jalgaon Jamod शहरातील सातपुडा सायन्स ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थ्यांनी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेमध्ये आपली 100% निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. त्यासोबतच यावर्षीच्या परीक्षेमध्ये एकूण 12 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणी, 33 विद्यार्थी प्रथम व 24 विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. कनिष्ठ महाविद्यालयामधून कुमारी ऋतुजा पद्माकर दामधर 90.17%, कुमारी श्रेया रमेश कोकाटे 88.83%, प्रज्वल संतोष म्हसाड 84.17% हे विद्यार्थी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आहेत. शालेय शिक्षणासोबत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातपुडा शिक्षण संस्था सातत्याने प्रयत्नरत असते. विद्यार्थ्यांच्या या उत्कृष्ट निकालामागे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक वृंद यांची मेहनत आणि शाळेच्या व्यवस्थापन मंडळाचे मार्गदर्शनामुळे हे यश संपादन करता आले, असे मनोगत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी व्यक्त करून यशात कॉलेजच्या प्रत्येक घटकाचे योगदान असल्याचे सांगून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष बकाल व शिक्षक वृंदांनी या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्यात. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.